विकासाच्या शोधात असणारी आपली pusad नगरपालिका, त्यांना विकास हा कधीच सापडला नाही. सापडले हे फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारयुक्त काम. आपल्या pusad शहरात विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार कसा करायचा हे फक्त pusad येथील नगरपालिकेला हे चांगल्या पद्धतीने कळते. आता ज्या ठिकाणी मी उभा आहे, अगदी एका वर्षाखाली याच ठिकाणी गट्टू हे टाकण्यात आले होते, परंतु बघतो काय, अगदी एका वर्षाच्या अंतराने पाईपलाईन टाकण्याच्या नावाखाली इथे पुन्हा तोच रोड किंवा तो भाग अक्षरशः फोडण्यात आलेला आहे आणि त्याच ठिकाणी आपण आज आलेलो आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपल्या pusad शहरातील जे स्वर्गवासी कैलासवासी वसंतरावजी नाईक चौक आहे त्याच्या जवळचा भाग श्री खंबाळकर यांचं जे हॉस्पिटल आहे त्यांच्याच समोर आपण सद्यस्थितीमध्ये उभा आहे. अगदी एका वर्षाखाली याच ठिकाणी आपण बघतो की जे नवीनच गट्टू आहे इथे हे गट्टू टाकण्यात आले होते. अगदी एका वर्षाखाली हा रस्ता बांधकाम करण्यात आला होता, परंतु बघतो काय, सद्यस्थितीमध्ये पाईपलाईन टाकण्याच्या नावाखाली इथे अक्षरशः तोच रस्ता पुन्हा फोडलेला आहे. हे झालं कसं? काम करायचं, पुन्हा पाईपलाईन टाकण्यासाठी ते काम उखरायचं, पुन्हा भरायचं आणि पुन्हा दुसरा आणखी रस्ते बनण्याच्या नावाखाली पुन्हा ते रस्ता उखरायचा. असा कुठेतरी भोंगळ कारभार हा नगरपालिकेमार्फत आणि जे प्रशासक सद्यस्थितीमध्ये आहे अभिजित वायकोस यांच्या मार्फत सुरू आहे. कशा ना कशा पद्धतीने पैसे आपल्याला उकळायचे म्हणून अभिजित वायकोस हे नवनवीन अक्कल हे चालवण्याचा प्रयत्न करतात आणि अशा प्रकारचेच काम हे आपल्या pusad शहरात सुरू करतात आणि अद्यापही सुरू आहे. फक्त हे आपल्या pusad शहरातील एकाच ठिकाणची अवस्था नाही आहे. जर आपण इतर ठिकाणीही बघितलं तर हीच परिस्थिती आपल्याला ठिकठिकाणीही दिसून येईल. मुळात पहिले रस्ते बनवायचे, नंतर पाईपलाईन टाकण्यासाठी तेच रस्ते उखरायचे आणि पुन्हा रस्ते बनवायचे. म्हणजे एकच रस्ता हा 3 वेळा बनवायचा आणि 3 वेळा उखरायचा. जो शासनाचा निधी आहे, मुळात आपण हे जे विकास कामं करण्यासाठी जो निधी वापरण्यात येतो तो निधी हा सामान्य कष्टकरी आपण pusad करत आपल्या कर रुपये जे टॅक्स आहे आपण त्याच्याच माध्यमातून पे करत असतो आणि आपणच दिलेल्या पैशामधून अशा प्रकारचे विकास कामे pusad शहरात होत असतात. परंतु आपण भरलेले जे पैसे आहे, जे टॅक्स आहे त्याचा कुठेतरी गैरवापर हे pusad नगरपालिका आणि त्यांचे जे प्रशासक आहे अभिजित वायकोस यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित विभाग, विभाग प्रमुख, विभाग अभियंता यांच्या मार्फत pusad शहरात मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. एक महत्वाचं म्हणजे जेवढ्याही ठिकाणी pusad शहरातील नगरपालिकेचे काम सुरू आहे त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर ते काम वाऱ्यावर सुरू आहे. इथेही तीच परिस्थिती आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे जेवढे रस्त्याचे खोदकाम चालू आहे, नवीन टाकलेले गट्टूचे खोदकाम चालू आहे, त्या ठिकाणी नगरपालिकेचा इंजिनियर असायला पाहिजे, नगर अभियंता असायला पाहिजे, परंतु काय बघतो या ठिकाणी अक्षरशः त्यांनी गायब किंवा मिस्टर इंडियाची भूमिका ही घेतलेली आहे. बोलावे तेवढं कमी, नगरपालिका तेवढीच भ्रष्टाचारात रंगलेली असं यामधून स्पष्टपणे आपल्याला चित्र दिसून येते. आता आणखी समोर येऊन जा, आणखी समोर येऊन जा, तुम्हाला थोडक्यात दाखवून देतो कशा प्रकारे इथे जे रस्ता आहे रस्ता फोडण्याची प्रक्रिया चालू आहे. पाईपलाईन टाकण्याच्या नावाखाली आता ही पिण्याची पाईपलाईन टाकत आहे अशी आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्याच्या नावाखाली हे अक्षरशः नवीन बांधलेला एकाच वर्षाखाली बांधलेला रस्ता हा इथे फोडण्याचे काम नगरपालिकेने सुरू केले आहे. काहीच वेळापूर्वी इथे जे विद्युत विभाग आहे MSCB विभागाचे काही कर्मचारी उभे होते. आता त्यांनाही मी प्रश्न केला की तुम्ही कशासाठी हे रस्ता फोडण्याचं काम करताय. आता मला वाटलं जे MSCB चे अधिकारी आहे, कर्मचारी आहे, मे बी असू शकते की हे विद्युत काहीतरी लाईन टाकायची असेल किंवा खांब्याचं काम असेल, परंतु त्यांच्या मार्फत मला कळलं की इथं पाईपलाईन टाकायसाठी हा रस्ता फोडण्यात येत आहे. पाईपलाईन टाकायची पाण्याची, आणि इथं जे अधिकारी कर्मचारी हजर आहे विद्युत विभागाचे, किती मोठी शोकांतिका म्हणे किंवा किती मोठा हास्यास्पद हा भाग म्हणावा, इथेही हे स्पष्ट होते. आता कोणता अधिकारी कोणते त्याचे कर्तव्य पार पाडत आहे हाही इथं संभ्रमाचा विषय आहे. पाईपलाईन टाकायसाठी विद्युत विभागाचे, आता लाईन टाकायसाठी काय जे आपला जल विभाग आहे त्याचे कर्मचारी जाते काय, हाही मोठा इथं प्रश्न उपस्थित होतो. परंतु आता सद्यस्थितीमध्ये जे आपण इथे बघत आहे नगरपालिकेमार्फत त्यांच्या मार्फत करण्यात आलेला भोंगळ कारभार हा स्पष्टपणे ते उल्लेखित होतो, दिसून येतो. आता यावर सुद्धा किंवा या विषयावर माननीय मुख्याधिकारी श्री अभिजित वायकोस यांच्या मार्फत काय भूमिका घेण्यात येते हाही मोठा महत्वाचा प्रश्न आहे. आता मुळात जर या ठिकाणी टेक्निकल बाजू बघायचा विषय केला तर हा रस्ता फोडण्यासाठी यांना किंवा इथे जे ठेकेदार आहे, ठेकेदार तर गायब झाला आहे, मुकरदम गायब झाला आहे, इथे कोणीच नाही, फक्त मजुरांमार्फत इथे खोदकाम चालू आहे. परंतु जर टेक्निकली सांगायचा विषय गेला तर यांना पूर्ण एक शासनाची परमिशन लागते खोदकाम करण्यासाठी आणि बांधकाम करण्यासाठी. आता याकरिता नगरपालिकेने परमिशन दिलेली आहे की नाही हाही मोठा प्रश्न आहे. जर दिली नाही तर अगदी एका वर्षाच्या अंतरानंतरच बांधलेला रस्ता पुन्हा फोडण्याची यांना एवढी परमिशन दिली तरी कोणी, किंवा याच्या मागचा पडद्यामागचा व्यक्ती कोण, हाही मोठा प्रश्न इथे उपस्थित होतो. मुळात आपण बघतो की pusad शहरामध्ये जी नगरपालिका आहे शासनाचे नियम पूर्णपणे धाब्यावर ठेवून काम करते. एकही काम नगरपालिकेमार्फत pusad शहरात धड होताना आपणास दिसत नाही. आता त्याचा परिणाम हे सर्वसामान्य पुसदकरांना सहन करावा लागतो, ते अपघाताच्या स्वरूपात. त्याही अपघातामध्ये कित्येक जणांचे हात तुटतात, पाय तुटतात, फ्रॅक्चर होतात, वेळ परत्वे त्यामधील व्यक्तींना जीवही गमवावा लागतो. असे उदाहरण pusad शहरात भक्कम आहे. मला सांगायची गरज नाही किंवा स्पेसिफिक त्या व्यक्तींचं नाव घेऊन सांगायची गरज नाही आहे. सर्व पुसदकरांनी बघितलं की pusad शहरात कशा प्रकारे अपघाताची मालिका ही चालू आहे आणि अद्यापही सुरू आहे. त्या सर्वस्वी जबाबदार जे प्रशासकीय सेवेतले अधिकारी, पदाधिकारी आणि अशा प्रकारचे भ्रष्ट जे प्रशासक अधिकारी आहे, मुख्य अधिकारी पदावरचे अभिजित वायकोस आणि त्यांचे चेले चपाटे यांच्या मार्फत pusad शहरात भ्रष्टाचार हा सुरू आहे आणि कितपत सुरू राहणार हाही मोठा प्रश्न आहे. जर बघायचं म्हटलं तर पुसदचे लोकप्रतिनिधी ठिकठिकाणी फेरी काढण्यात व्यस्त आहे, आपली वाहवाह करण्यात व्यस्त आहे, परंतु अशा प्रकारचे जे पुसदकरांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहे त्याकडे एकाही लोकप्रतिनिधींचे लक्ष जाताना आपणास दिसत नाही. ही मोठी शोकांतिका. आता बघू, एवढा विषय मांडल्यानंतर तरी हा जो जिव्हाळ्याचा विषय आहे हा मांडल्यानंतर तरी कोणता पुसदचा लोकप्रतिनिधी किंवा कोणते समाजसेवक समाजसेविका ज्या गाडीमधून फिरतात ते या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देतील का? जे पुसदच्या हिताचे काम व्हायला पाहिजे ते पुसदच्या हिताचे काम करून घेतील का? हाही मोठा प्रश्न आहे. या विषयाकडे आपलं चॅनल नक्कीच गांभीर्याने लक्ष देऊन कशा प्रकारे चांगल्या पद्धतीचं काम व्हायला पाहिजे किंवा जे शासनाचे नियम राखून काम व्हायला पाहिजे ते ते होत आहे किंवा नाही याचंही आपण डॉक्युमेंटली माननीय मुख्याधिकारी प्रशासक श्री अभिजित वायकोस यांनाही विचारणा करू. बघू त्यांच्याकडून काय उत्तर मिळते. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.